दलित विकास महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कैलासजी तेलोरे यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर चालत असलेल्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिलाय. उपोषणकर्ते विनोदभाऊ भोसले यांची कैलासजी तेलोरे यांनी भेट घेतली आहे. संपूर्ण घटनेची सविस्तर माहिती त्यांनी जाणून घेतली आहे. दलित विकास महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कैलासजी तेलोरे यांनी पाठिंबा देऊन लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्यात याव्या, अन्यथा दलित विकास महासंघाचे कार्यकर्ते पदाधिकारी देखील रिंगणात बघायला मिळतील असा घणाघाती आरोप केल्याचं त्यांच्या भाषणातून दिसून आलंय. त्याचबरोबर उपोषणकर्ते विनोदभाऊ भोसले यांना नाशिकमधून पहिला पाठिंबा दलित विकास महासंघाच्या वतीने देण्यात आल्याची घटना घडली आहे. ओझर एअरपोर्टला दादासाहेब गायकवाड हे नाव देण्यात यावं या मागणीसाठी दलित विकास महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कैलासजी तेलोरे रिंगणात उतरल्याचं बघायला मिळत आहे. त्याचबरोबर संपूर्ण विनोदभाऊ भोसले यांच्या समर्थकांनी दलित विकास महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कैलासजी तेलोरे यांचे आभार मानले आहेत.
आज या ठिकाणी सन्माननीय विनोद भाऊ भोसले हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या मागण्या अतिशय रास्त आहेत की जो गट आहे त्या गटावर चाळीस आदिवासींचे नावं लावण्यात यावेत, तसेच ओझरच्या विमानतळाला पद्मश्री दादासाहेब गायकवाड यांचे नाव लावावे, तसेच ड्रायव्हर पदासाठी जे सोमनाथ दिगंबर चव्हाण होते त्यांना अतिशय आकस्मिकपणे कामावरून काढून टाकले होते आणि त्या ठिकाणी त्या डॉक्टरने स्वतःच्या नातेवाईकांना लावले होते. अशा या प्रमुख चार मागण्या ज्या आहेत त्या अतिशय रास्त आहेत. खऱ्या अर्थाने या मागण्या आतापर्यंत मान्य व्हायला हव्या होत्या, परंतु प्रशासनाच्या दिरंगाईने अथवा अधिवेशन चालू असल्याकारणाने इथे जे मुख्य अधिकारी आहेत ते नसल्याने आज सहाव्या दिवसापर्यंत सन्माननीय भोसले भाऊ यांना उपोषण करावे लागत आहे. परंतु उशिरा का होईना या मागण्या मान्य होतील असा मला विश्वास आहे, कारण या सर्वच्या सर्व रास्त मागण्या आहेत आणि त्या व्हायलाच पाहिजे. न झाल्यास सन्माननीय विनोद भाऊ भोसले यांच्यासोबत संपूर्ण दलित विकास महासंघाची ताकद उभी राहील आणि या सर्व मागण्यांना आणि भोसले भाऊंना दलित विकास महासंघाचा मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहे.